नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेणार आहोत. तर हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 85वा. या पाठमध्ये आपण 12 एप्रिल 2024च्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी घडल्या आहेत त्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, WHOच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक हिपॅटायटिसचे रुग्ण कोणत्या देशात आहेत? पर्याय अ चीन. WHOच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक हिपॅटायटिसचे रुग्ण हे बघा चीन या देशामध्ये आहेत. त्यानंतर भारताचा यामध्ये कितवा क्रमांक लागतो तर दुसरा. WHOच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक चीन, तर त्यानंतर भारत हा दुसरा क्रमांक लागतो. तर जागतिक हिपॅटायटिस दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो तर 28 जुलै. 28 जुलै या दिवशी बघा जागतिक हिपॅटायटिस दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. त्यानंतर बघा एक प्रश्न आहे, हिपॅटायटिस एवर इम्युनॉलॉजिकल लिमिटेडने बघा भारताची पहिली स्वदेशी हेविश्वर लस विकसित केली होती. मागील काही दिवसामध्ये इम्युनॉलॉजिकल लिमिटेडने हिपॅटायटिस एसाठी बघा भारताची पहिली स्वदेशी हेविश्वर लस विकसित केली होती. कशासाठी तर हिपॅटायटिस ए प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपण हा जी काही मागील काही होती चालू घडामोडी ती आपण या प्रश्नामध्ये कव्हर केली आहे. तर बघा प्रश्न आहे WHO संदर्भात, तर WHOचा फुल फॉर्म बघा जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, ज्याची स्थापना झाली होती बघा 7 एप्रिल 1948. मुख्यालय आहे बघा जिनेवा, स्वित्झर्लंड. परीक्षेमध्ये भरपूर विचारण्यात येतो. तर WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर बघा जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. तसेच WTO जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय देखील याच ठिकाणी स्थित आहे. तर WHOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? टेड्रोस गॅब्रायसस हे बघा सध्याचे अध्यक्ष आहेत. तर प्रश्न आहे याच्यावर तुम्हाला बघा, तर जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ड पुणे. महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक मतदारांची संख्या ही बघा पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. तर बघा नुकतंच सादर केलेले बघा निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात बघा 9 कोटी 24 लाख, 9 कोटी 24 लाख मतदारांची नोंद ही बघा महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. कोणाच्या आकडेवारीनुसार? तर निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार. आणि यामध्ये सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आढळली आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आढळली आहे. ती किती? तर बघा 82,82,000, 82,82,000 एवढी मतदारांची संख्या ही बघा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर सर्वाधिक मतदारांची नोंद कोणत्या जिल्ह्यात झाली आहे, आपलं कोणत्या राज्यात झाली आहे? तर बघा तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा सर्वाधिक मतदारांची नोंद ही झालेली आहे. तर सर्वात कमी मतदारांची नोंद कोणत्या राज्यात झाली आहे? तर त्याचं उत्तर देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे. पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो आणि सर्वात कमी मतदारांची नोंद ही कोणत्या राज्यामध्ये झालेली आहे? या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर एक प्रश्न आहे बघा, सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? तर तो बघा तेलंगणा राज्यातील मलकाजगिरी. तेलंगणा राज्यातील मलकाजगिरी हा बघा भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताची UPI payment प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारली आहे? तर पर्याय ब बघा 12. भारताची UPI payment प्रणाली आतापर्यंत बघा 12 देशांनी स्वीकारली आहे. तर UPIचा परीक्षेमध्ये फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर UPIचा फुल फॉर्म आहे बघा unified payment interface. Unified payment interface असा UPIचा फुल फॉर्म आहे. तर भारतात UPIची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर बघा 11 एप्रिल 2016 साली. 11 एप्रिल 2016 साली बघा भारतामध्ये UPIची सुरुवात झाली होती. कोणी केली होती? तर रघुराम राजन, RBIचे गव्हर्नर होते बघा त्यावेळी. तर त्यांनी UPIची सुरुवात 11 एप्रिल 2016 साली केली होती. चौथा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डाच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड जगजीत पवाडिया. जगजीत पवाडिया यांची बघा आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. इंद्रमणी पांडे कोण आहे? तर बिमस्टेकचे सरचिटणीस. अजय बंगा आहेत जागतिक बँकेचे अध्यक्ष. पाचवा प्रश्न आहे, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्सनुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय ब, पर्याय क तिसऱ्या.
हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्सनुसार भारत हा जगामध्ये बघा कितव्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर अमेरिका. अमेरिका हा देश बघा पहिल्या क्रमांकावर आहे, भारत आहे तिसऱ्या क्रमांकावर. सहावा प्रश्न आहे, I can coach पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले आहे, त्याचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर पर्याय ब सिद्धार्थ राजशेखर. सिद्धार्थ राजशेखर हे बघा I can coach या पुस्तकाचे लेखक आहेत आणि त्याचे नुकतंच प्रकाशन झाले आहे. तर इतर पर्याय बघा ते देखील आपण पाहूया. पर्याय अ आहे बघा विशाल पांडे. तर विशाल पांडे यांचे बघा इस्रायल वॉर डायरी हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झाले आणि त्याचे ते लेखक आहेत. त्यानंतर पर्याय क आहे सॅम पित्रोदा. तर सॅम पित्रोदा यांचे बघा the idea of democracy हे पुस्तक प्रकाशित झाले आणि त्याचे ते लेखक आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे PS Sreedharan Pillai. तर PS Sreedharan Pillai यांचे बघा बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक आहे बघा PS Sreedharan Pillai यांचे. आणि I can coach पुस्तक कोणाचे आहे? तर सिद्धार्थ राजशेखर. सातवा प्रश्न आहे, नवी दिल्ली येथील आयोजित होमिओपॅथिक सेमिनारचे उद्घाटन कोणी केले आहे? तर पर्याय ड द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू यांनी बघा नवी दिल्ली या ठिकाणी होमिओपॅथिक सेमिनारचे उद्घाटन केले आहे. आठवा प्रश्न आहे, QS world university ranking 2024 नुसार भारतातील किती विद्यापीठांचा समावेश झाला आहे? तर पर्याय क 69. QS world university ranking 2024मध्ये भारतातील 69 विद्यापीठांचा समावेश झाला आहे. यामध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ कोणते आहे? तर बघा JNU विद्यापीठ नवी दिल्ली. JNU विद्यापीठ नवी दिल्ली हे बघा यामध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ आहे. याचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर बघा 20वा. JNU विद्यापीठाचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर 20वा. आणि भारतात विचारला तर पहिला क्रमांक आहे. हा भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठाचे स्थान मिळाले आहे. त्यानंतर बघा QS world university ranking 2024 नुसार संशोधन उत्पादनात भारताला जागतिक स्तरावर चौथे स्थान मिळाले आहे. कितवे? चौथे स्थान मिळाले आहे. नववा प्रश्न आहे, सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर पर्याय ब इस्रायल. इस्रायल या देशाने बघा सी डोम हवाई संरक्षण प्रणाली ही विकसित केली आहे.
दहावा प्रश्न आहे, जालियनवाला बाग स्मृती दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड बघा 13 एप्रिल. 13 एप्रिल या दिवशी बघा जालियनवाला बाग स्मृती दिवस हा बघा साजरा करण्यात आला. तर जालियनवाला बाग हत्याकांड घटना कोणत्या वर्षी घडली होती? तर बघा 13 एप्रिल 1919. 13 एप्रिल 1919 मध्ये बघा पंजाब राज्यातील अमृतसर या ठिकाणी घडली होती. 11वा प्रश्न आहे, जलजीवन मिशन अंतर्गत कोणता जिल्हा घरोघरी पाणी पुरवण्यात अव्वल आला आहे? तर पर्याय अ बघा निलगिरी. तर निलगिरी हा जिल्हा बघा जलजीवन मिशन अंतर्गत घरोघरी पाणी पुरवण्यात बघा अव्वल आला आहे. कोणत्या राज्यातील जिल्हा आहे? तर बघा तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यातील तो जिल्हा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा कोणता आहे? तर महोबा. महोबा हा बघा यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे. तो कोणत्या राज्यातील आहे? तर उत्तर प्रदेश. 12वा प्रश्न आहे, 2024मध्ये WOW म्हणजे वाव आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्काराने कोणास गौरविण्यात आले? तर पर्याय क ममता सागर. ममता सागर यांना बघा 2024मध्ये वाव आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्काराने गौरविण्यात आले. नंतर पर्याय आहे बघा लोकेश मुनी. तर लोकेश मुनी यांना बघा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या सुवर्ण सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले लोकेश मुनी यांना. त्यानंतर पर्याय ब आहे रघुराम पिल्लरी शेट्टी. तर रघुराम पिल्लरी शेट्टी यांना बघा अमेरिकन सर्जन असोसिएशनने बघा मानद फेलोशिपने सन्मानित करण्यात आले रघुराम पिल्लरी शेट्टी यांना. त्यानंतर पर्याय ड आहे युलिया नवलनाया. तर युलिया नवलनाया यांना बघा जर्मन स्वतंत्रता पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले युलिया नवलनाया यांना. 13वा प्रश्न आहे, US India tax फोरमच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क तरुण बजाज. तरुण बजाज यांची बघा US India tax फोरमच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. 14वा प्रश्न आहे, आफ्रिकेतील सर्वात लांब अंतर धावणारा पहिला व्यक्ती कोण बनला आहे? तर पर्याय ड रस कुक. रस कुक ही व्यक्ती बघा आफ्रिकेतील सर्वात लांब अंतर धावणारी पहिली व्यक्ती बनली आहे. कोणत्या देशातील आहे? तर बघा ब्रिटन. ब्रिटन या देशातील ती व्यक्ती आहे रस कुक. आणि त्यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा हार्डेस्ट गिजर. हार्डेस्ट गिजर या नावाने बघा त्यांना ओळखले जाते.
15वा प्रश्न आहे, 2024मध्ये राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे उद्घाटन कोठे होणार आहे? तर पर्याय ब झारखंड. झारखंड या राज्यामध्ये बघा राष्ट्रीय महिला हॉकी लीगचे उद्घाटन हे होणार आहे. 16वा प्रश्न आहे, रोग ट्रॅकिंगसाठी किंवा आजार ट्रॅकिंगसाठी खालीलपैकी कोणत्या IITद्वारे नॅनो सेन्सरचे अनावरण करण्यात आले आहे? तर पर्याय ब बघा IIT Jodhpur. IIT Jodhpur याद्वारे बघा नॅनो सेन्सरचे अनावरण करण्यात आले आहे. कशासाठी? तर रोग आजार ट्रॅकिंगसाठी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.